नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
विसरवाडी गावातून गेल्या दिनांक आठ जानेवारीपासून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह कोंडाईबारी घाटातील दरीत आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील तरुण सईद शाह चिराग शाह वय बत्तीस हा बेपत्ता झाला होता. पोलिसांकडून शोध सुरू असताना दिनांक अकरा जानेवारी रोजी कोंडाईबारी गावातील गुरे चारणाऱ्या कोंडाईबारी घाटातील तीस फूट दरीत मृतदेह दिसून आला. तरुणाच्या मारून तोंडावर काळ्या रुमालाने बांधलेले हातपाय सफेद रंगाच्या दोराने बांधलेले दिसल्याने त्यांनी ताबडतोब या घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्यात दिली. घटनास्थळी साक्री पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने व पोलीस कर्मचाऱ्यांनी भेट दिली असता सदरचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. याबाबत धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी तपास चक्रे फिरवून अवघ्या दोन दिवसात मारेकरीचा छडा लावला. या खुनाचा मुख्य सूत्रधार सक्का पुतण्याच निघाला वैरी. मयत काका हा दररोज दारू पिऊन गावात धिंगाणा करतो, कोणाशी भानगड करतो, याचा राग येऊन संशयित पुतण्या आरोपी आवेश सलीम शाह व त्याचा मित्र बबलू मुबारक शाह राहणार विसरवाडी या दोघांनी संगनमत करून मयत सईद शाह काकाला जीवे ठार करून त्याचा मृतदेह दरीत फेकून दिला. त्याची कबुली त्यांनी दिली आहे. दरम्यान याबाबत दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. Sanjay Wani, Navapur live news, Navapur.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.